तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेच्या नवीन लेटेस्ट एपिसोडमध्ये आपल्याला पुढे असं पाहायला मिळणार आहे. इकडे वसुआत्या कांदा कट करत असतात आणि त्यानंतर त्यांच्या डोळ्याला फार पाणी येत असतं, त्यांना त्रास देखील होत असतो. ते पाहून तिथे मानिनी येऊन त्या वसुआत्यांना विचारते, काय झालं, तुमचे हात का थांबले आहेत? त्यावर त्या म्हणतात, काही नाही, माझे हात थांबलेले नाही आहेत, माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं आहे, मी तेच पुसत आहे. त्यावर त्या म्हणतात, काही गरज नाही आहे ते पाणी पुसण्याची, येऊ देत थोडंसं पाणी तुमच्याही डोळ्याला, कारण तुम्हाला इतरांना त्रास द्यायला फारच आवडतं आणि इतरांच्या डोळ्यामध्ये पाणी देखील तुम्ही असं आणलेलं आहे, त्यामुळे येऊ द्या थोडंसं पाणी तुमच्या देखील डोळ्यामध्ये, असं ती मानिनी त्या वसू आत्यांना म्हणत असते. आणि त्यानंतर ती म्हणते, का गं तू मला असं गुलामासारखं वागवत आहेस? त्यावर ती म्हणते, काय करणार मग आत्या, तुम्ही असे जर कारनामेच करत आहात त्यामुळेच हे सर्व तुम्हाला शिक्षा भोगावी लागत आहे. त्यावर ती आत्या तिला विचारते, तू मला असा त्रास का देत आहेस, मला खूप त्रास होतोय. त्यावर ती म्हणते, मग नंदिनीचा देखील तुम्ही थोडासा विचार करा, तिला नसेल का झाला त्रास? ज्यावेळेस तुम्ही तिला कार्पेटमध्ये गुंडाळून गाडीमधनं किडनॅप करायला सांगितलं होतं त्यावेळेस तिला देखील त्रास झालेलाच असेल, असं ती मानिनी त्या वसू आत्यांना सांगत असते. आणि एवढंच काय तर ज्यावेळेस त्या बिचाऱ्या हे माप ओलांडून घरामध्ये आल्या होत्या त्यावेळेस तर तुम्ही त्यांना किती त्यांच्या आईवडिलांविरुद्ध बोलला होतात आणि किती काय काय टोमणे देखील मारले होते, मी काहीही विसरलेलं नाहीये. त्या मानाने हा त्रास तर काहीच नाही. आणि त्यानंतर इकडे रम्या फरशी पुसत असते तर त्या मानिनी काकू रम्याजवळ जातात आणि तिला म्हणतात, तू काय गं इकडे आमच्या बोलण्याकडे लक्ष देत आहेस, पटापटा जरा हात चालव. त्यावर ती काव्या तिला सांगत असते, इकडे कोपऱ्यामध्ये देखील तशीच धूळ राहिली आहे, तीही तू नीट साफ करून घे, आणखी तुला बरंचसं काम करायचं आहे आणि सर्वांच्या बेडरूम पुसून घ्यायच्या आहेत. त्यावर हे ऐकून त्या रम्य तर फार शॉक होते, तिला ते काम करायचं नसतं. त्यावर ती म्हणते, तुला सांगितलं होतं ना आधीच वेळीच सुधर, पण तू सुधरली नाहीस, मग आता पटापटा हात चालवून हे सर्व कामे कर. आणि असं तर तू सगळ्यांच्या रूममध्ये इकडे तिकडे काय काय कारस्थानं करत बागडत होतीस, मग आता रूम पुसण्यासाठी कशाला तू असा विचार करत आहेस, ते देखील तू लवकरात लवकर रूम पुसून घे. आणि त्यानंतर ती म्हणते, गणपतीची तयारी देखील आपल्याला करायची आहे. आणि त्यानंतर मानिनी काकू तिला एका साईडला घेऊन म्हणतात, अगं मला गणपतीवरनं आठवलं, तिकडे नंदिनीची देखील गणपतीची तयारी चालू असेल का आनंद आश्रममध्ये? आणि इकडे नंदिनी ती तयारीच करत असते, त्यावर तो जीवा देखील तिला तिथे मदत करत असतो. आणि त्यानंतर जीवा तिथे डेकोरेशन करत असताना तिला विचारतो, हे कसं वाटत आहे? त्यावर तिचं लक्ष मात्र त्याच्या बोलण्याकडे नसतं. त्यावर तो म्हणतो, काय झालं, तुझं लक्ष कुठे आहे? त्यावर ती त्याला सांगते, काय आहे ना, मगाशी मी घरून निघताना बघत होते, मानिनी काकू आणि काव्या त्या बिचाऱ्या आत्यांना कामाला लावत होत्या. मला असं वाटतं आपण त्यांचा एवढा छळ नको करायला, त्यांना अशी कामे नको सांगायला. त्यावर तो म्हणतो, अगं तू हा कसला विचार करत आहेस? त्यांनी तुझ्यासोबत एवढं वाईट वागून देखील तू त्यांच्याबद्दल एवढा चांगला विचार कसं करू शकतेस? आणि ही त्यांच्या पापाची कर्माचीच तर फळं आहेत ना, त्यांना थोडीशी शिक्षा भोगू देत, नंतर त्या असं काही करणार नाहीत, असं तो त्या नंदिनीला समजावून सांगत असतो.
आणि
त्यानंतर ती नंदिनी म्हणते, खरं तर मला कळत नाहीये मी काय करायला पाहिजे. मला असं वाटतं मी त्या सर्व गोष्टीवर फार हार्शली रिॲक्ट केलं का? त्यावर तो म्हणतो, तर तसं तर तू बिलकुलच विचार करू नकोस, कारण त्या जे काही वागल्या त्यावर तू हे सर्व बरोबरच केलेलं आहेस. या उलट तू त्यांच्याशी प्रेमानेच वागली आहेस, पण त्यांनी मात्र तुझ्याशी छळ करून कसे ते पुरावे गायब केले तू विसरलीस का नंदिनी? असं तो जीवा त्या नंदिनीला सांगत असतो. त्यावर तो म्हणतो, तू आता हा सर्व विचार तुझ्या डोक्यातनं काढून टाक आणि आता जरा स्माईल आण आणि डेकोरेशनची तयारी कर बरं, असं तो त्या नंदिनीला सांगतो. आणि त्यानंतर इकडे रम्या हॉलची फरशी पुसत असते. त्यावर ती काव्या तिथे येते आणि तिला म्हणते, एवढ्यातच तू दमलीस का? आणखीन तर तुझी भरपूर कामे राहिलेली आहेत. आणि त्यानंतर पार्थ देखील तिथे हॉलमध्ये तिथनं येत असतो. त्यावर ती म्हणते, पार्थ बघ ना, ही माझा छळ करत आहे, मला नुसती कामे सांगत आहे.
आहे.
मान्य आहे आमच्याकडनं चूक झाली आहे, पण हे असं मी कधीच काव्याला आणि नंदिनीला वागवलेलं नाहीये. तू जरा ऐकतोस का पार्थ? थांब, मी तुझ्यासाठी तुझी आवडती सेरेमेन कॉफी करून आणते. त्यावर तो म्हणतो, थांब रम्या, मला तुझ्या असल्या कारस्थानी हाताने कसलीही कॉफी पिण्याची इच्छा नाहीये. आणि त्यानंतर इकडे वसू आत्या किचनमध्ये भाजी करत असतात. तेवढ्यातच ती मानिनी तिथे येते आणि त्या काकूंना म्हणते, हे तुम्ही काय करत आहात वसुताई? तुम्हाला मी एकदा सांगितलं आहे ना, असा कांदा कट केलेला मला बिलकुलही चालत नाही. आणि हे काय आणखीनही तुमची एवढीशीच तयारी झाली आहे का? तुम्हाला माहीत आहे ना घरी सर्वांना वेळेवरच जेवणं लागतात, जसं तुम्हाला आधी सगळं काही वेळेवर लागायचं. चला तर मग आता पटापटा हात उचला, असं त्या त्या वसुआत्यांना सांगून तिथनं निघून जातात. पण वसुआत्यांना मात्र एवढा राग असतो मनामध्ये, त्यावर त्या स्वतःच्या मनाशीच म्हणतात, आत्ता तू करून घे, तुला काय करायचं आहे ते राबवून घे, पण लवकरच तुझ्या घरातनं आनंद मी कसा गायब करते ते तू बघच. आणि त्यानंतर इकडे रम्या फरशी पुसताना पाय घसरून पडलेली असते. त्यानंतर तिचा आवाज ऐकून वसुआत्या देखील तिच्याकडे हॉलमध्ये जातात आणि त्यानंतर तिला उठवतात आणि म्हणतात, अगं हळू कामे करायची, तुझं लक्ष कुठे असतं, असं त्या त्या रम्याला विचारतात. त्यावर ती म्हणते, आई बंद कर तुझी ही असली काळजी, खरं तर हे सर्व मला तुझ्यामुळेच करावं लागत आहे, या सर्वाला तूच कारणीभूत आहे. त्यावर ती म्हणते, मी काय केलं? त्यावर ती म्हणते, जर तू त्या नंदिनीला लग्नातनं किडनॅप केलं नसतं तर आपल्यावर ही वेळच आली नसती. खरं तर मला तुझा फार राग येत आहे, तुला कोणी सांगितलं होतं हे करायला? त्यावर ती म्हणते, काय बोललीस, हे सर्व माझ्यामुळे झालं आहे का? पण एक गोष्ट मात्र विसरू नकोस रम्या, हे तर मी तुझ्यासाठीच केलं होतं. तुझं आणि पार्थचं लग्न व्हावं ह्यासाठीच मी हा सर्व खटाटोप केला होता आणि तू मलाच असं म्हणत आहे.
अगं रमेश.
मी तर तुझ्या सुखाचाच विचार केला होता, एवढंच काय तर मी माझ्या भावासोबत देखील तुझ्यासाठी केवळ वैर पत्करलं होतं, पण तू तर सर्व विसरून गेलीस. त्यावर ती म्हणते, हो कारण तुला हे मग काय झालं, हे सर्व करून झालं का माझं पार्थशी लग्न नाही ना, मग तू हे कशासाठी केलंस? त्यानंतर इकडे त्या मानिनी काकू काव्याला म्हणत असतात, अगं आपण नंदिनीला कॉल करून विचारूया तिची तयारी कुठपर्यंत आलेली आहे. त्यावर त्यानंतर त्या दोघीजणी त्या नंदिनीला कॉल करतात आणि तिला विचारतात, आनंद आश्रममध्ये सर्व तयारी कशी चालू आहे, त्यांची गणपतीची स्थापना झाली का, असं त्या मानिनी काकू त्या नंदिनीला कॉल करून विचारत असतात. त्यावर ती म्हणते, नाही आई, आणखी तयारी तर चालूच आहे. त्यानंतर त्या म्हणतात, अगं मला खूप दिवसांपासनं माझी इच्छा होती, त्यासाठीच मी तुला कॉल केलेला आहे. मला तुम्हा दोघींना विचारायचं होतं की आपण आपल्या घरी मंगळागौर करूयात, कारण ही तुमची पहिलीच मंगळागौर आहे आणि आधी आपल्या घरातलं वातावरण देखील खराब होतं, त्या गोंधळामध्ये मी हे सर्व विसरून गेले होते, पण आत्ता काही हरकत नाही, आत्ता आपण हे करूयात. त्यावर ती म्हणते, पण तुमच्या दोघींच्या मनात असेल तरच आपण हे करूयात, त्यामुळे तुमची काही हरकत तर नाही ना? त्यावर ती नंदिनी सांगते, आई आपण केली असती पण माझा तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण कसं आहे आता गणपती देखील आपल्याला बसवायचे आहेत आणि इतर लोकांनी तर मंगळागौर करून देखील झाली आहे, मग आता आपण कशी करणार, एवढ्या नेटामध्ये सण देखील आलेले आहेत. त्यावर त्या म्हणतात, तुम्ही काळजी करू नका ग दोघीजणी, मी आहे ना, मी अगदी सरासरा पटकन तयारी करून घेईल, तुम्ही फक्त तुमच्या मनात आहे की नाही एवढं मला मात्र नक्की सांगा.
कसं आहे
ना नंदिनी, जसं की हौसेला मोल आणि वेळ नसतो तसंच ह्या माझ्या इच्छेला देखील वेळ नाही आहे असं तू समज. माझी तर अगदी मनापासनं इच्छा आहे, पण आता तुमच्या मनामध्ये काय आहे ते मात्र मला सांगा. त्यावर ती म्हणते, पण आई आपण करूया, तयारी कशी करणार आहोत? त्यावर ते म्हणतात, ते सगळं तुम्ही माझ्यावर सोपवा, मी आहे, मी सर्व तयारी करून घेईल आणि शिवाय आपल्या मदतीला मिथुन भाऊजी देखील आहेत आणि मंजू पण आहे, त्यानंतर ते म्हणतात, पण उद्या तर ते सर्व घरी नाही आहेत. त्यावर काकू म्हणतात, काही हरकत नाही, कल्पनाताईंना मी बोलवून घेईल आणि लवकरच सर्व तयारी करेन, असं ते त्या नंदिनीला आणि काव्याला सांगतात. त्यावर ती काव्या आणि नंदिनी म्हणतात, ठीक आहे आई, पण आता उद्या तर घरामध्ये पार्थ आणि जीवा देखील असतात. त्यावर ती म्हणते, तुम्ही त्या दोघांचं टेन्शन घेऊ नका, आता जर मी हे एवढं सगळं मॅनेज करू शकते तर मग ते दोघे किस खेत की मुली आहेत, असं ती त्या नंदिनीला आणि काव्याला सांगते. त्यावर ती काव्या जस्ट जोक करून त्यांना म्हणते, काकू ते तर तुमच्याच खेतातली मुली आहेत, असं ती त्या मानिनी काकूंना सांगून हसायला लागते. आणि त्यानंतर मानिनी काकू आणि नंदिनी देखील तिचं हे उत्तर ऐकून हसायला लागतात आणि त्या काकू म्हणतात, ठरलं तर मग आता आपण उद्याच आपली मंगळागौर आपल्या घरी करायची. बरं नंदिनी, मी काय म्हणत आहे, तू जरा लवकर येतेस का, कारण तू सर्व लिस्ट मला करून दे, तसं मी त्या मिथुन भाऊजींना सामान आणायला देखील बाजारामध्ये पाठवेन, असं ती त्या नंदिनीला सांगत असते. आणि त्यानंतर त्या काकू त्या नंदिनीला म्हणतात, खरं सांगू का, मला देखील असं वाटतं ह्या गौरीसारख्या माझ्या सुनांनी छान नटावं, त्यांनी खेळ खेळावेत आणि मी देखील त्यांच्यासोबत हे सर्व खेळ खेळावेत, अशी माझी खूप दिवसांपासनं माझ्या मनामध्ये इच्छा होती. आणि आता तर माझ्या घरी दोन्ही सुना एकत्र घरी आलेल्या आहेत, तर मग मी हे वेळ कशी काय टाळू शकते, असं ते त्या नंदिनीला सांगत असतात. तर त्या म्हणतात, पण तुमची काही जर वेगळी कारणे असतील तर ते मला सांगा, नाहीतर हा माझा हट्टच आहे असं तुम्ही समजा, असं ती मानिनी काव्याला आणि नंदिनीला सांगत असते. त्यानंतर ती नंदिनी ज्यावेळेस हे सर्व त्या मानिनी काकूंना कॉलवर बोलत असते त्यावेळेस जीवा तिचं सर्व बोलणं ऐकत असतो आणि इकडे पार्थने देखील त्याच्या आईचं आणि काव्याचं बोलणं सगळं ऐकलेलं असतं. त्यानंतर तो म्हणतो, आता आपण बघाच की मी तुम्हाला उद्या ह्या घरातनं कसं कामासाठी तुम्ही मला ज्यावेळेस पाठवान त्यावेळेस जातो का. आणि त्यानंतर तो म्हणतो, इकडे जीवा त्या पार्थला देखील कॉल करून सांगत असतो, दादा तुला माहीत आहे का, उद्या आपल्याला आई आपल्या घरातनं काही ना काही काम सांगून घरातनं बाहेर काढणार आहे, पण तू मात्र बिलकुलही तिचं ऐकू नकोस. पार्थ म्हणतो, मी देखील तुला तेच सांगण्यासाठी कॉल करणार होतो, कारण उद्या आपल्या घरामध्ये मंगळागौरीचा कार्यक्रम आहे, आता उद्या बघ मी ह्यांची कशी फिरकी घेतो, असं तो पार्थ त्या जीवाला सांगत असतो.
आणि
त्यानंतर पार्थ इकडे स्वतःच्या मनाशीच विचार करत असतो, आई हे सर्व कसं मॅनेज करेल. त्यानंतर तो म्हणतो, नाही, आई तर काहीही करू शकते, कारण एकदा अचानक बाबांच्या ऑफिसमधनं 100-500 लोक घरी आले होते, त्यावेळेस देखील आईने अगदी एकटीने सर्व काही व्यवस्थित हँडल करू शकतो केलं होतं. त्यामुळे आता ही मंगळागौर देखील आई नक्की उद्या करेन असं तो स्वतःच्या मनाशीच बोलत असतो. आणि त्यानंतर इकडे नंदिनी ऑफिसमधनं घरी आलेली असते आणि ती देखील मानिनी काकूंना आणि त्या दोघींना मंगळागौरच्या कार्यक्रमामध्ये मदत करते. आणि त्यानंतर हे सर्व वसू आत्यांना कळताच वसू आत्या त्यांची मंगळागौर खराब करण्याचा कट रचतात आणि रम्या मात्र त्यांना हे करू देत नसते, कारण तिच्या मनामध्ये भीती बसलेली असते आणि तिला असं वाटत असतं आईने आधी हे सर्व कट रचला म्हणूनच त्याची शिक्षा तिला भेटत आहे, त्यामुळे आता मी आईच्या कसल्याही कट कारस्थानामध्ये बिलकुलही साथ देणार नाही असं ती वसू आत्यांना क्लिअर सांगते. तर मित्रांनो, lagnanantarhoilprem या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला कमेंट देखील करा.